काही ठिकाणी अपघाती मृत्यू दाखवला जातो, पण तोही खून असतो. दुर्दैवाने अशा प्रसंगामध्ये पोलीस प्रशासनही कानाडोळा करतंय असं आम्हाला वाटतंय आणि राज्य सरकारही याकडे दुर्लक्ष करतंय असं वाटतंय. कारण गेल्या कित्येक वर्षापासून ही अन्याय अत्याचाराची शृंखला चालू असताना काही ठिकाणी समाजाला न्याय मिळत नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पोलीस प्रशासनावर दबाव आणून गुन्हे दाखल करावे लागतात. मग तो इथला परभणीचा विषय असो, लातूरचा असो, बीडचा असो, जळगावचा असो किंवा नांदेडचा असो, कुठल्याही प्रकरणामध्ये सहजासहजी एफ आय आर नोंदवली जात नाही. आणि त्यातल्या त्यात पोलीस प्रशासनातली जे काही अधिकारी असतात ते अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा तर दाखलच करत नाही आणि दाखल जरी केला तर पीडित कुटुंबाला घाबरवण्यासाठी क्रॉस त्यांच्यावर तीनशे सात सारखे, तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल केले जातात. तर ह्या पोलीस प्रशासनाला आणि गृह खात्याला आमची विनंती आहे की आपण